मागील भागात आपण सर्वांनीच गोधनेश्वर महादेवांचे मंदिर आणि पवित्र उदयसागर तलाव पाहिलं असणार. या भागात मित्रांनो आपण सर्व किल्ले राजमाचीवरील दोन जोड बालेकिल्ले, तेच म्हणजे आपण पहिले बालेकिल्ले किल्ले श्रीवर्धन पाहणार आहोत. तिथे आपण बघा नाश्ता केला, पोहे चाय. आणि हा बघा हा मार्ग आहे आणि तिथंच आपली बाईक पण लावलेली आहे. आणि असा मार्ग धरून आपल्याला सुरुवातीला मस्त बघा बोर्ड पाहायला भेटतोय बघा, किल्ले राजमाची आहे बघा. आणि सर्वात बेस्ट काम म्हणजे बघा अंग प्रदर्शक अलाव नाही बिलकुल पण. हे जे शॉर्ट्स स्कर्ट्स वगैरे आहेत ना बिलकुल पण अलाव नाही. एक नंबर काम झालेलं आहे, एक नंबर काम. आणि पहिली पायरी आहे छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. आणि मित्रांनो ही जी पायवाट आहे ना मस्त एकदम छान सुरेख वाटते बघा. आपण राजमाचीचा प्रवेश केलेला आहे आणि थोडंच पुढे बघा आपल्याला ना इकडे गुहा आहे, मतलब मला वाटतं ना गुहा आहे, पण चेक करूया आपण काय येते. हे बघा पूर्णपैकी दगड आहे, दगडाला खोदून ही खोली आहे का गुहा आहे ना, एक मिनिट चेक करतो मी. हे बघा इकडे पाणी आहे बघा, तर I think ना इथे पाणी साठलेलं असेल. हे बघा, हे बघा, हे बघा पूर्ण पाणी साठलेलं आहे बघा. तर ही खोली आहे, खोली हे बघा. आणि हे बघा इकडे गणपती बाप्पांच्या आपल्याला कोरलेली मूर्ती पाहायला भेटते या ठिकाणी. ही बघा ही खोली पण खूप मोठी आहे. हे बघा पाणी साठलेलं आहे बघा पूर्ण. आणि हे बघा इथे आपल्याला ना सूर्यदेवता, हे बघा हे थोडं युनिक आहे. और आपण अनेकदा गणपती बाप्पांचे कोरलेली मूर्ती पाहतो, पण असे सूर्यदेवता खूप कमी आपल्याला पाहायला भेटतं. हे बघा आपण असं वरती आलो आणि ना इथे गडदेवता म्हणजे काळ भैरवनाथाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. आता आपण आहेत ते काळ भैरवनाथ मंदिराच्या बाहेर आहे.
हे जे काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेची जी मूर्ती आहे ही छत्रपती शहाजी महाराज आणि पहिले बाजीराव पेशवे यांनी ही भेट दिली होती. आणि जे काळभैरवनाथ आणि जी जोगेश्वरी माता आहे यांचं जे रिलेशनशिप आहे हे पती पत्नीच आहे, हे अनेकांना माहिती नसेल. तर चला आता आपण काळभैरवनाथ आणि इकडचे जे गडदेवता किंवा गडदेवी आहेत यांचे दर्शन करून घेऊया. तर हे बघा, मस्त पुरातन आपल्याला दीपस्तंभ पाहायला भेटतो. हे बघा, इथे पण एक आहे दीपस्तंभ. आणि हे ठिकाणी तुळशी वृंदावन असत. हे बघा, इथे मस्त आपल्याला कोरीव. हे बघा, हे एक थोडं युनिक मला वाटतंय घोडा, कारण घोडा ना जास्त आपण कुठे पाहिला नाही. इथे बघा शिवपिंड आहे आणि हे बघा इथे नाग आहे. बघा, थोडं युनिक वाटलं मला हा घोडा, थोडा युनिक वाटला, कारण अनेकदा आपण असे वीरगड किंवा बोलू शकतो मूर्ती पाहिली आहे दगडी, पण घोडा खूप रेअर पाहिला आहे बघा. आणि मंदिर आहे बघा, काळभैरवनाथ हे बघा. आणि जोगेश्वरी देवींचे इथे मूर्ती आपल्याला पाहायला भेटेल. मला आयडिया नाही, दरवाजा लॉक आहे. त्याआधी मी तुम्हाला ना तोफ दाखवतो. हे बघा शिवकालीन तोफ, हर हर महादेव. हे बघा, आणि इथे बघा वीरगड आपल्याला पाहायला भेटतात. आणि हे जे काटवील आहे लाकडाची, मस्त एकदम तोफेची अजून शान वाढवलेली आहे. हे बघा इथे वीरगड आहेत. हे बघा वीरगड. तर बघूया आता दार उघडून आपल्याला. ओम नमः शिवाय. हे बघा, हे पण ना पुरातन मंदिर आहे बघा. हे बघा मित्रांनो, काळभैरवनाथ. ओम नमः शिवाय भैरवनाथ. हे बघा काळभैरवनाथ.
हे बघा सर्व गडदेवता आणि गडदेवी, हे बघा मस्त पूजा पण झालेली आहे, खूप बरं वाटलं. आणि हे मंदिर पण बघा मित्रांनो, लाकड अडसरच्या सपोर्टाने अजूनपर्यंत हे उभी आपल्याला पाहायला भेटतात. फक्त जे पत्रे आहेत हे जीर्णोद्धार झालेलं आहे थोडंसं, पण हे बघा सर्व गडदेवता आणि गडदेव्या. हा जो श्रीवर्धन किल्ल्याचा जो मार्ग आहे ना एकदम वेल मेंटेन्ड आहे. हे बघा बाजूचे जे बाउंड्री आहेत आणि हे जे मधले पायऱ्या आहेत एकदम वेल मेंटेन्ड आहे. तर हे खूप बरं वाटलं. आता वरती कसं असेल ना ते आपण ठाऊक नाही आपल्याला, पण फिलहाल तर हे खूप बरं वाटतंय बघा. चढायसाठी पण बरं वाटतंय आणि दिसण्यासाठी पण मस्त वाटतंय बघा. बघा आपण आलो इथपर्यंत, आपल्याला चांगल्या पायऱ्या पाहायला भेटले. आता हे जे पायऱ्या आहेत ना हे उद्ध्वस्त ढासळलेले आहेत, पण पायथ्यापासून हार्डली 15 मिनिटं आपण चढाई केली आहे आणि 15 मिनिटातच बघा आपल्याला इथे पहिला बुरुज पाहायला भेटतोय. तर ट्रेकिंग ना अशी काही ते डिफिकल्ट नाही आहे, फॅमिली ट्रॅक आहे, बिगिनर ट्रॅक आहे. आरामशीर तुम्ही 15 ते 20 मिनिटात या पहिल्या बुरुजाकडे पोहोचू शकता. तर फायनली आपण किल्ले श्रीवर्धनला पोचलेलो आहोत. हे बघा आपल्याला पहिला बुरुज पाहायला भेटतो आणि हा बघा एक दगडांवर एक दगडावर रचलेला आपल्याला पाहायला भेटतो आणि चुने पण पाहायला भेटत आहेत. आणि मुख्य म्हणजे ना इथे पाटी पण आहे बघा. आत आहे ना मुख्य दरवाजा व पारेकरांच्या देवड्या हे आपल्याला पाहायला भेटणार. तर चला आता आत आपण प्रवेश करू. चला, जय भवानी, जय शिवाजी. हे बघा हा तो मुख्य दरवाजा आहे. आपल्याला बघा याचे बांधकाम ना ढासळलेले आहे, पण जर आपण इकडे बघितलं ना या ठिकाणी हे बघा, तर इकडे ना लाकडचं हडसं लावलेला असायचा, म्हणजे लॉकिंगसाठी इथे दरवाजा त्या टायमाला होता. आणि हा दरवाजा थोडा युनिक आहे, आपण बघू शकतात. इथे बघा बुरुज आपल्याला पाहायला भेटतो, याच्या बॅक साईडलाच आहे. तर असा काटकोनामध्ये आपल्याला हा महाद्वार पाहायला भेटतो.
आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी आहे ना पारेकरांच्या देवड्या होत आहे बघा, आपण बघू शकतो. हे बघा, हे बांधकाम असं, हे पारेकरांच्या देवड्या होत्या. या ठिकाणी एक आहे आणि या ठिकाणी एक आहे. आणि मग आपला असा प्रवेश होतो बालेकिल्ल्यासाठी. इथे बघा आपल्याला ना दोन भले मोठे पाण्याचे टाके पाहायला भेटतात. पाणी आता स्वच्छ राहिलेलं नाही आहे, मग वापर करू शकतात असं, पण पिण्यास मनाई, म्हणजे पिण्यास तर मी रिकमेंड पण नाही करणार की पिवा करून. असे दोन ॲडजस्टंट पाण्याचे टाके आपल्याला पाहायला भेटतील. हे बघा इथे ना आपल्याला गुहा बोलू शकतो, चेक करूया काय आहे ते, किंवा धान्य कोठार सामान ठेवण्याची पण खोली असू शकते. बघूया.
तुम्ही तिथे राहतो ना मंदिरकडे?
हे बघा इकडे देवड्या आहेत आणि इथे बघा मस्त पाटी लिहिलेली आहे. हे बघा पूर्ण अंधार आणि खोली बघा किती मोठी आहे. धान्य कोठार सामान ठेवण्याची खोली आहे. हे बघा, बापरे, असे ना तीन खोल्या लागून आहेत. ही एक खोली, ही बघा, ही पण खोली खूप मोठी आहे. ही दुसरी खोली आणि ही तिसरी खोली आहे. बघा धान्याचा जो साठा आहे ना इथे खूप ठेवू शकतो आपण. आणि हे बघा तिन्ही खोली लागूनच आहे एका सेक्शनमध्ये. आणि देवड्या आहेत लहान लहान, जे पण काही देवता देवती असतील ते या ठिकाणी ठेवलेले जायचे. तर अशी गुहा आहे.
हे वगैरे दिवा लावण्यासाठी.
हे बघा काका म्हणतायत काय हे वाला,
इकडे इकडे
अच्छा दिवे दिवे,
दिवे लांबण दिवा असेल पहिले साखर.
हां हां हां, हे बघा इकडे काय आणि या ठिकाणी आहे. हे थोडं युनिक आहे, बरं आहे एकदम. आणि हे काका असतात इथे, इथे असतात ना तुम्ही शनिवार रविवार ना?
शनिवार रविवार, लिंबू पाणी वगैरे, काकडी लिंबू पाणी वगैरे,
आणि हे बघा हे सर्व पाणी, लिंबू, छास, हे बघा कोकम सरबत, काकडी, हे सर्व सॅटर्डे संडेलाच असता तुम्ही?
कोकम सरबत. Saturday Sunday.
तुमचं नाव?
राम मारुती जाणेरे, राहणार खाली गावात.
अच्छा, तर काकाकडनं घ्या, माझा ब्लॉग तुम्ही बघत असाल तर काकाकडनं घ्या. या गुहेमध्येच असतात ना तुम्ही?
हा गोव्यामध्येच असतो.
हां हां, हे काका गुहेमध्येच असतात. तर अशी गुहा आहे, म्हणून बाहेरून दाखवतो तुम्हाला. हे बघा दगडात आपलं कोरून ही अशी गुहा बनवण्यात आलेली आहे. बघा, काकांचं हॉटेल पण आहे. मी तुम्हाला कार्ड देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये ना नंबर हे सर्व देतो.
खाली
Taxi on rent, Rajmachi, camping, adventure sport, Shirish, 2 number आहेत.
बाजूला.
आणि बघा बॅक साईडला पण तुम्हाला दाखवतो हॉटेल शिरीष, राहण्याची व जेवणाची उत्तम सोय केली जाईल. तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देतो. आणि हे तर काका आहेत, हे तुमचंच हॉटेल आहे ना?
हो हो, मुलाचं नाव आहे वगैरे.
यांचंच हॉटेल आहे बघा, मुलाचं नाव आहे शिरीष. ओके चालेल. हे बघा, तर नक्की या हॉटेल शिरीषला आणि चांगलं भोजन आपल्याला इथे भेटणार. टेंट्स रेट, चुलीवरचं जेवण वगैरे ना.
चुलीवरचं जेवण वगैरे असतं, चुलीवरचं जेवण.
श्रीवर्धन गडावरील सर्वात मोठं पाण्याचं टाकं हे बघा. पाणी काही साफ नाही आहे, स्वच्छ नाही आहे, पण वापर करू शकतोय बघा. आपल्याला ते बघा भगवा ध्वज सरळ खाली पाण्याचा टाका आहे बघा. गोल आकाराचा बुरुज आहे. ह्याच्या खालून पण एक मार्ग आहे, ते पण दाखवतो मी तुम्हाला. आणि हे बघा या ठिकाणी ना अनेक आपल्याला जंग्या पाहायला भेटतात. हे बघा तसे ना या बुरुजाच्या आहे बघा, इथे पण एक मोठा जंग्या आहे. तर चला आता मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. हे बघा हा मार्ग ना मस्त एकदम काय काटकोनामध्ये बनवलेला आहे. आणि हा सरळ तुम्हाला खालच्या बुरुजाला घेऊन जाणार. हे बघा ते बघा ते मार्ग आहे ना खूप हे आहे बघा. इथे बघा स्लिपरी आहे, अरे बाबा हळू जायला लागेल. हे बघा, हे बघा असं आपण तटबंदीच्या बाहेर आलेलो आहे बघा. आणि ही आपल्याला गोल आकाराची तटबंदी पाहायला मिळाली. हे बघा अशी पूर्ण तटबंदी आहे ही. आणि आपण वरती होतो या बुरुजाच्या वरती. तर असे ना हे तटबंदी आहे बघा. आणि ना आता मी तुम्हाला ना एक अशी गोष्ट दाखवणार आहे ना, जे तुम्हाला यूट्यूबमध्ये 90% तुम्हाला हा स्पॉट पाहायला भेटणार नाही. तो म्हणजे इथे ना एक खूप मोठी आणि खोल आहे ना गुहा आहे, जी ना बघायला गेलं तर अशी दिसत नाही. हे बघा, आता हा एक इथे एक मार्ग आम्हाला सापडला आहे आणि एक तिकडे एक मार्ग. आम्ही दोन्ही पण हे मार्ग चेक करणार आहे. आणि तुम्हाला आज मी ती डीप गुहा म्हणजे खोल गुहा आहे, मोठी लांब लचक गुहा आहे, ती दाखवणार आहे. बघा, ते ना आम्हाला एक मार्ग मिळालेला आहे, हिडन आहे, जास्त कोणाला माहिती नाही. आता आम्ही ट्राय करतोय, हे जाऊन बघूया पुढे काय येते. मला इतकी खात्री आहे की इथे ना एक भली मोठी गुहा आहे जी अनएक्सप्लोर्ड आहे. 90% तुम्हाला यूट्यूबमध्ये पाहायला नाही भेटणार. तर मी ट्राय करतो मॅक्झिमम काळजी घ्यायची माझी पण आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पण मी प्रयत्न करतो. तर आता बघा हा रस्ता बघा कसा आहे, एकदम थोडा डेंजर रस्ता आहे, पूर्ण स्लिपरी आहे. हे बघा, चढताना काय वाटणार नाही, पण जे उतरणार आहे ना हे थोडं हे आहे. तरी आपण मॅक्झिमम आलेलो आहे बघा. चला कॅमेरामॅन या. हे बघा, हा असा आपण खाली आलो आणि खाली आल्यावर ना इकडे पण आपल्याला ही गुहा भेटलेली नाहीये. हे बघा, हे पण आपलं बुरुज आहे. तर बुरुजाच्या खालीच आलेलो आपण. पण तुम्हाला ना इथे एक गोष्ट मी युनिक दाखवतो. एक दरवाजा आहे, मस्त वाटतो एकदम. बघा, हा बघा, हा दरवाजा बघा, मस्त ना एकदम. तर आता मी त्या साईडहून आलो, आता बघू इकडनं वरती चढणार आहे. आता दरवाजा चढूया. इकडे झाडं झुडपं आहेत. आम्ही तिकडनं खाली गेलेलो, तसंच वरती आलो आणि बघा परत इकडनं एक मार्ग दाखवतोय. तर चला हा मार्ग धरून बघूया. चला, हे बघा, हा एक परत बुरुज आपल्याला पाहायला भेटतो आणि या बुरुजाचा प्रवेश आहे. आणि हे बघा, अशी पायवाट फॉलो करत जायची. आणि तुम्हाला ना आता मी असं एक ठिकाण दाखवतो, मस्त एकदम. बघा, unexplored at Rajmachi fort Shrivardhan. हे बघा, असा एक सरळ रस्ता जातो आणि असा एक वरती जातो. मला वाटतं ना हेच आहे बघा. मी चढतो वरती पहिलं. ओ my God, हे बघा. ओ my God, हीच ती गुहा आहे मित्रांनो. हा ते बघ तिकडे साप पण आहे तो बघा. काय समजत नाही काय करू, जाऊ का नको. फायनली आम्ही ही गुहा शोधलेली आहे आणि मी जेव्हा बाहेरून बघितलं ना खूप मला भीतीदायक वाटलेली आहे. मी रिकमेंड करेल की या ठिकाणी नका येऊ. मी तुम्हाला आता ही गुहा दाखवणार आहे. मी विशालगडाला कल्याण दरवाच्या बाजूला एक गुहा होती, ती आम्ही पूर्णपैकी म्हणजे बोलताना स्कॅन करून म्हणजे पूर्णपैकी पाहून त्यानंतर आम्ही प्रवेश केला होता. आता हे त्याच्याशी पण भयंकर ही गुहा आहे. कुठली राज किल्ले श्रीवर्धनच्या खाली आहे. कसं येतं कसं जायचं आपल्या ब्लॉगमध्ये मी संपूर्ण दिलेलं आहे. आता मी तुम्हाला ही गुहा दाखवतो किती आतपर्यंत आहे, किती खोल आहे. तर रिकमेंडेड आहे की तुम्ही असा प्रयास करू नका. धाडस करणार तर तुम्ही मित्रांसोबत या. माझ्यासोबत माझा मित्र आहे. आता आम्ही पहिला चेक करणार आहे की काही वन्य प्राणी आहेत का नाही, त्यानंतरच आत शिरणार आहे. तर चला आता ही आपण अश्मयुगकालीन बोलू शकतो ही गुहा एक्सप्लोअर करूया. हे बघा असं आपण वरती चढलो आणि आता आपण असं खालती उतरायचं. आणि हे बघा ही ती गुहा आहे. एक मिनिट, हे बघा आणि इथे उतरायचं जरा सांभाळून. हे बघा ही ती गुहा आहे मित्रांनो. हे बघा खतरनाक. हे बघा आणि
या बघा या सापची केचुली आतमध्ये.
हे बघा इथे सापाची केचू बोलतो आपण, कवच, ती लटकताना दिसते असणारच, कारण इथे हे वन्य प्राणींचं आपल्याला पाहायला भेटतं. तर चला आपण आता हळूहळू जाऊया. चला राजेश चलो. मित्रांनो हे बघा आम्ही पुढे आलोय थोडं, पण ना आता इथे हे बॅट्सचे ना ग्रुप आहे, हे आम्हाला टोचतील उगीच. हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा इकडे आलाय जवळ. तर रिस्क नाही घेत आपण, पण मी तुम्हाला दाखवली. इकडे पण एक बघा गुहा आहे, थोडं पुढे जातोय बघा, थोडं जास्त नाही जात, नाही तर बॅट्स अटॅक करतील. हे बघा बघितलं तरी हिडन आहे, आपण दाखवण्याचा प्रयत्न केलाय तुम्हाला. हे बघा पुढे वाट एक तो सरळ मार्ग जातोय आणि एक इकडे मार्ग जातोय. तर चला आता नको उगीच रिस्क. हे बघा असं एंट्री आहे आणि खूप डरावनी पण आहे.
चला आता बाहेरच निघूया आपण. हे बघा, आणि इथे ना हे बघा तटबंदी आहे बघा, या तटबंदीलाच लागून ही आपल्याला गुहा पाहायला भेटते. तर फायनली मित्रांनो आपण अश्मयुगालीन गुहा पाहिलेली आहे. हे बघा, आपण ही मोठीवाली गुहा पाहिलेली आहे. इथे ना बारीक एक अजून एक गुहा आहे, चेक करतोय माझा मित्र काय आहे ते. तशी लहान आहे, लहानमध्ये आपण प्रवेश करू पण नाही शकत, अटकून जाणार. ते बघा, ही वाली ना खूप मोठी गुहा आहे, धाडस करा पण काळजी नाही. आणि या गुहेला बघा, हे औदुंबराचं भलं मोठं झाड आहे, भलं मोठं झाड. आपण कसं ओळखलं ना, हे पत्त्यानी हे बघा आणि या फळाने. तर असं आहे मित्रांनो, ही काय बोलतात अश्मयुगकालीन गुहा बोलू शकतो आपण. आणि हे बघा, हे आता ना असं खालती जायचं आपल्याला. हे बघा, आणि आपण या बुरुजावरनं असं आलो, ही पायवाट इकडे संपली आणि अशी वरती जायची आहे. आणि हे जे साईडचं जे लेअर दिसतंय ना बाउंड्री, ही तटबंदी आहे. तर असं आपल्याला या मार्गाने जायचं आहे. आपण आलो आहे, ते बघा हे आहे राजसदर. आणि हे बघा इथे आपल्याला ना शिवलिंग पाहायला भेटतंय. बघा, दगडी कोरीव बांधकाम आता आपल्याला इकडे शिवलिंग पाहायला भेटतंय. आणि हे आर्ट खूप छान केलेलं आहे, ते बघा. आता आपण ना मित्रांनो श्रीवर्धन किल्ल्याचा वरचा टोकाला आहे, जिथे आपल्याला हा भगवा ध्वज आणि याच्या बाजूलाच आपल्याला ढासळलेलं राजसदर पाहायला भेटतं. हे बघा, पूर्णपैकी ढासळलेलं आहे. आणि हे बघा, हे भगवा ध्वज आणि हा बुरुज आहे. तर बुरुजाच्या वरतून तुम्हाला मी आजूबाजूचा परिसर दाखवतो. हे बघा, श्रीवर्धन किल्ल्याला येण्याचे दोन मार्ग आहेत. एक मार्ग जे आपण गाडी किंवा बाईकने येतो ते लोणावळावरनं, आणि एक मार्ग येतो तो कर्जतवरनं येतो. तर तुम्ही जर कर्जतवरनं आले ना तर तुम्हाला ट्रॅक करून यावं लागेल. त्या ट्रेकिंगच्या दरम्यान ना तुम्हाला त्यावेळी जुने 2500 वर्षापूर्वी तर तुम्हाला लेण्या पाहायला भेटतात, जे कोंढाणा लेण्याच्या नावाने फेमस आहे.
म्हणजे म्हणलेलं जातं की हा जो राजमाची किल्ला आहे ना, हा 2500 जुना पूर्वीचा इतिहास आहे या किल्ल्याला. आता आपण किल्ले श्रीवर्धनच्या सर्वात वरच्या भागामध्ये आणि वरच्या भागामधून बघा, पहिलं तर आपण जे गोधनेश्वर महादेवांचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं, त्याच्या बाजूला हे तलाव आहे ना, जे आपण पाहिलंय, उदयसागर तलाव म्हटलेलं जातं. त्यानंतर बघा हे जे आहे ना, हे मनोरंजन किल्ला आहे. बघा हे समोर आपण पाहतोय आणि आपण आलो ना त्याचं तुम्हाला मी ओव्हरलुक देतोय. बघा हे बघा आपण बघा हे महादरवाजा आहे. हा महादरवाजा आपण पार केल्यानंतर बघा ही अशी पायवाट अशी आली आणि ही तुम्हाला वरती घेऊन येते. आता तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. तर हे बघा, हे जितके पण रेंजेस आहेत ना, हे लोहगड, विसापूर, तुंग, टिकोना हे रेंजेस आहेत. या ठिकाणी कातळधार वॉटरफॉल आणि हे बघा हे जे माउंटन रेंज आहे ना, हे भीमाशंकर हिल रेंज आहे. म्हणजे विचार करा की राजमाची ताब्यात घेणे आणि राजमाची मिळवणे हे जितके पण आपण जे नॅव्हल ट्रेडिंग बघतोय ना आपण, या ठिकाणी ना व्यापार व्हायचा, तर या ठिकाणातून सर्व केंद्रित केलेलं जायचं. म्हणून किल्ले राजमाची हा स्वराज्यात येणं खूप इम्पॉर्टंट महत्त्वाचा किल्ला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या स्वारीमध्ये 1657 साली बोरघाटातील तुंग, टिकोना, विसापूर, कोरीगड, लोहगड हे सर्व किल्ले स्वराज्यात सामील केले. यामुळे पुण्यातून ठाण्याला जाणारा सर्व मार्गावर या किल्ल्यातून लक्ष ठेवण्यात येत असे. 1713मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी हा किल्ला सरखेल कान्होजी आंग्रे यांना दिला होता. त्यानंतर हा किल्ला 1730 साली पहिले बाजीराव पेशवे यांच्या हाती गेला. त्यानंतर 1818मध्ये ब्रिटिश आले आणि ब्रिटिशांनी या किल्ल्याची नासाडी केली, उद्ध्वस्त केले काही काही गोष्टी. म्हणजे आपण बोलू शकतो की 1818 साली जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले आणि ब्रिटिशांनी 90% किल्ल्याची नासाडी केली. तर फायनली आपण किल्ले श्रीवर्धन एक्सप्लोअर करून झालेलं आहे, सैर करून झालेलं आहे. तिकडचे आपण ऐतिहासिक वास्तू सर्व पाहिलेली आहे. हे बघा, एकदा लास्ट वेळा बघून घ्या किल्ले श्रीवर्धन. आता बघा मित्रांनो, आपण परत आलेलो आहोत मंदिरापाशी आणि हा मार्ग जो जातोय बघा, हा वाला परत आपल्याला पायथा गाव बेस विलेजला घेऊन जाणार. हा मार्ग ना घेऊन जाणार आहे आपल्याला किल्ले मनोरंजनला. आहे बघा, आपल्याला तटबंदी दिसते ना, तर आपल्याला हा किल्ला आता एक्सप्लोअर करायचा आहे. तर चला मी आता तुम्हाला किल्ले मनोरंजन गड एक्सप्लोअर करून दाखवतो, सैर करून दाखवतो. तर चला. हे बघा महादरवाजा.